काहीतरी चुपायचं बोलायचं.
चुपायचं नाही बोलायचं असतं का?
मग काय बोलायचं?
काय रसाळ पाहिजे.
रसाल.
रसाल नाही, रसाळ चटणी.
असतो ना असा.
चटणी.
टीव्हीचे बटन बंद नाही केलं.
काय ग, टीव्हीची बटन बंद करूया.
हा, गेल ना.
एक.
नाही, मला नको, मला अजिबात नको.
आता बोलत ना घेतोय मला.
नाही नाही, उद्या सकाळी बाटकी उद्या. Welcome to new blog guys. आता ब्लॉग स्टार्ट करतो मी. संध्याकाळी येऊन झाला, टाईम झाला आता. आता 10, 10:30 वाजता जेवायला बसलो. हे बघू शकता मॅडम काय खातात त्या. ते मम्मीला आज हे पाहिजे होतं म्हणून. बरं नाही वाटत हे खातात.
मला जेवण करायला होत नव्हतं ना.
<laughs> जेवण करायला होतं हे खातात हा.
जेवण करायला होत तर काय करणार मग?
हम्म?
तोंडाला चव नव्हती ना.
तोंडात चव होते हे खायचं.
तोंडाला चव नव्हती.
तोंडाला चव नव्हती हे खायचं आणि ह्याच्या पण तोंडाला चव नव्हती म्हणून हे मागवलं. काय जेवण घेतो, मग तुम्हाला भेटतो.
तोंडाला चव नाही.
त्यामुळे हिला मम्मीच्या तोंडाला चव नाही, तर आता हिला चव, हे खाल्ल्यावर चव येईल. आली का चव? हम्म? चांगलं आहे चव. हम्म?
लाव.
चला गाईस, थोडा वेळ भेटतो, जेवण घेतो आणि मग भेटतो तुम्हाला. तर गाईस, जेवण झालेलं आहे आता. आज तर खालीच झोपतोय, मम्मीला झोप नाही लागत आहे खाली, त्यामुळे आज तर खालीच झोपणार आहे. काय ग?
नाही, बरं नाही.
बरं नाही वाटत आहे आणि मग बरं नाही वाटत आहे म्हणून चायनीज खाल्ला आज.
बाटा ह्याला देऊया.
मला बाटा नको, तूच खा.
बाटा, बाटा नाही, टाटा बाटा, पारंबी.
पारंबी, तूच खा बाटा.
बाटा नाही बोलतो आम्ही, पारंबी बोलतो.
काय होतं?
पारंबी, आंब्याची पारंबी.
पारंबी.
गाईस, आंबा सगळा ही खाणार आणि त्यातली पारंबी मी खाणार का?
बाटा खाणार.
बाटा खाणार, टाटा देईन तुला.
बाटा.
उठून ते हे कर.
एवढीच पाणी घेऊन आली.
आता एवढीच बॉटल आहे, अजून कुठं पाणी आणलं? हे बघ, इथे
ती जास्त होती ना.
कुठली?
तोंड लावले.
नाही, ते ते आहेत त्या किंवा आतमध्ये जा.
थंडा नाही येत.
बंद नाही.
ती किती? ती 250ची नाही, 200 मिळेल.
हा, ती 250ची होती, 200 होती.
माझा काढा.
माझा हा काढतो तुझा.
साधं आणि
चल, आवर लवकर.
बॉटल उचल. हो. सागर.
गाईज, मला कामाला लावतात.
ती ती पोरगी गेली का ती?
कोणती पोरगी?
तुझ्या ह्याच्याकडे त्या निकिता मॅडम ना, तिच्याकडे ती पोरगी गावची आली ती.
हं? गेली.
गेली, गेली, गेली.
आले.
बरं आहे तिला.
तर चला गाईज, वरती जाऊन मला आता जाऊन लाईट बीट बंद करून ठेवलेली आहे त्या लोकांनी. काळोखात कधी दिसणार नाही. जाऊया, आता दिसेल. तुम्हाला चादरी घ्यायला लागणार. गाईज, चादरी घेण्यामध्ये माझी हालत खराब होणार आहे, तर थांबा एक 5 मिनटं, मी चादरी घेतो आणि मग येतो.
काढल्यावरती
तर गाईस, हे बघा, पूर्ण सगळं घेऊन आलो खाली. घामाघूम व्हायला झाला. आणि इथे मम्मी बघा. ए, झोप ना, चल ना आता. होय.
मला झाला नंतर पटकन.
हे सोनल, तिला काढून दे हे सगळं.
नाही बसवत आहे.
बसवत नाही तिला.
ते त्यांना धरून धरून आहे ना, मला हे होतं मग.
एक इकडून काय, ह्याच्यातून काढ ना, ह्याच्यातून काढ.
आणि काढला नाही. नाही तर काय करा माहिती, हिला वर घ्या आणि ते आम्हाला खाली द्या.
लाकडाचं की हे पाहिजे? हे लावते इथे.
काय हे नको.
हे घे ना इथे.
लाकडाचं काय करणार मग?
लाकडाचं काढून टाकूया.
कोणती चादर?
किती तिकडची आणि त्याच्या खाली ब्लँकेट पकडते. हा, दोन्ही काढ. बस बस, माझं हा तेवढं झालं मग.
हे काय आणलंस?
ते ते वरती आपल्याला घाला याच्यावर.
ठीक आहे.
घालशील ना ते?
ते ना तुझं
सोंबाट करता तुम्ही.
रोंबाट काय रोंबाट? अरे, खाली नरम नरम लागतं, जरा बरं वाटतं.
नरम लागतं.
नाही त्याच्यावर पाठ धरेल, माहिती आहे काय?
हा.
एवढं चांगलं घातलं तर सगळं घाण माण करून टाकलं तुम्ही लोकांनी.
हा ना रे, करते ना ते घाण काय.
गाईस, बघितलं? ते काढ, ते आणि ते.
ते ठेव आणि हे कर.
धुवायला गेला.
ते ठेव आणि हे घे पहिला.
तर गाईज, थांबा जरा 5 मिनटं मी. तर गाईज, हे बघा, फायनली झालं घालून.
असे मोठा मोठा.
धमाल झालं पूर्ण घालून. एवढं मोठं. ए, चल ना, झोप ना आता मम्मी. होय.
हे घातलं, तुकडा काढला तिने.
तुकडा तुकडा ह्याच्यात होता. तुला पाहिजे घाल त्याच्यावर.
मी नाही घालत म्हणून.
चल, आवर लवकर.
झोपूया. 10:15 झाले. ती पण पोळी बाकी राहिली. खाल्लं खरं, पण पोट फुगलं माझं आणि ताणताण होते सगळं.
ए आंबे बाई, किती आंबे खाणार?
चांगलं आहे आंबा.
कशी खाते बघा आंबा.
स्वतःला खाल्ला नाही तर मला आता देते तिथे. नाही लाटणार ते काय माहिती. काय झोपला काय ग? झोपला?
हम्म.
त्याला आता कुठे खायला.
ए बाई, किती आंबे खाणार आहेस?
मस्त आहे ना?
माझं पारंबे ठेवा.
चुपायचं पाहिजे.
हम्म?
काहीतरी चुपायचं बोलायचं.
चुपायचं नाही बोलायचं असतं का?
मग काय बोलायचं? त्याला काय बोलतात?
काय रसाळ पाहिजे.
रसाल.
रसाल नाही, रसाळ. चटणी.
छोटा असतो ना असा.
चटणी.
हो, छोटा असतो तो.
बिटकी.
बेटकी.
त्याला काय बोलतात?
चुपायचा.
रायवळी.
हम्म. वा.
खा ना आता. हे दोघं जण खातात, मला दाखवतो वा वा करून. ए वा वा नको करू, खा ना गपचूप. हे बघा हे काय चाललंय बघा.
जास्तच खाल्लं मी.
तर काय ते बघितलं, गरम बघा होता.
चायनीज खाल्ले ते फ्रेंच खाल्ले.
आंबा खाल्ला, काय मिक्स करते सगळं कॉकटेल. गाईज इथे आंबा पार्टी चालली आहे. हे खा, अरे खा ना, अजून खा, 2-3 बेस देऊ.
काय
खा ग,
नको.
अरे खा.
चांगलं आंबट नाही आता चांगलं आहे.
खाणार ते. आबांसाठी थोडं ठेवलंय.
भरपूर आहेत आंबे, खा, दोघांनी मिळून खा, चोपून चोपून चुपायचे.
भरपूर.
ए बाई साल ठेव, साल नको खाऊ.
टीव्हीचे बटन बंद नाही केले.
काय ग, टीव्हीचे बटन बंद करूया.
दे तुला
हा घे ना.
एक
नाही मला नको, मला अजिबात नको.
आता बोलत ना घेतोय म्हणून.
नाही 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 खाणार.
नाही नाही नाही, उद्या सकाळी बाटकी, उद्या सकाळी. आता कारण आता
आता ठेवू फ्रीजमध्ये मग?
बाटा.
बाटा बाटावर तरी कधी चाटा.
फ्रीजमध्ये ठेवू? वाटा ठेवू? फ्रीजमध्ये ठेवू?
हे तू घे.
तुम्ही ना एकच खाल्लं तुम्ही.
एकच खाते, इकडचं घेते, मला नको जास्त. आहेत ना, उद्या नंतर खाता येईल. आता आणले एका डझन अजून PRATHAMESH आणेल.
ही काय करताय, खावा तेवढं आहे ते,
हातावर ऐकू ऐकतो ऐकतो.
आधी आहे ते संपव बोलते.
आहे ते संपवा.
मग मग हातावर किती जमलं.
मग
मला ते सीझन संपला तर पैसे काय येतील. एकदा आंब्या सीझन संपला का संपला. आणि आहे हा पुरा महिना.
बघा कसे ठुसते बघा आंबे. गाईस यांचे आंबे ठुसणं चालू राहील. तर चला आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. मी जातो झोपायला, यांना आंबे खाऊ दे.
पुरा डिंक आहे.
चला उद्या भेटूया. हा ब्लॉग उद्या तुम्हाला भेटेलच सकाळी 10:30 वाजता.
थोडं अजून जरासं आहे.
तर चला इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही पण आंबे खाल्लेत का?
अरे यार, बाटल्या ह्याच्यात टाकू नका.
आणि हां, बाटक्या खाऊ नका, बाटक्या.
नको टाकायचं.
तर चला बाय गाईस.
बाटक्या ना बाट.
चल होय
हम्म.
बाटल्या ह्याच्यात नको टाकू, डब्यात भरणार ते सगळं.
हम्म.
बाय गाईस. चला तिला आंबे खाऊ द्या. हे बाय.
हम्म.